बाजार समिती सभापतींनी केलं वेषांतर, भल्या पहाटे बाजार समितीमध्ये केली पाहणी. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी माल विक्रीसाठी आल्यानंतर त्यांना नेमक्या कोणत्या अडचणीला येतात, शेतकऱ्यांसोबत व्यापारी कसे वागतात याची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींनी अनोखी शक्कल लढवली. बाजार समितीचे नूतन सभापती माजी आमदार दिलीप माने हे पहाटे साडेचार वाजता शेतकऱ्यांसारखे वेषांतर करून दुचाकीवरून बाजारात पोहोचले. पहाटे चालणाऱ्या लिलावाच्या वेळी नेमकी काय परिस्थिती असते, सुरक्षा रक्षक तैनात असतात का, आडते व्यापारी शेतकऱ्यांसोबत कसे वागतात, अशा बाबींची पाहणी सभापती दिलीप माने यांनी केली. या पाहणी दरम्यान माने यांनी शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांशी संवाद साधला तर दुचाकीवरून फेरफटका मारत निर्जनस्थळी सुरक्षा रक्षक असतात का याची पाहणी केली. या पाहणी दरम्यान भाजीपाला विभागात लिलावासाठी मोठी गर्दी होत असल्याचं लक्षात आलं. तसेच एकाच वेळी भाजीपाला लिलाव असल्यानं शेतकऱ्यांचा एक दिवस आधीच काढलेला माल खराब होत असल्याचंही लक्षात आलं. शेतकऱ्यांची ही गैरसोय टाळण्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता दिवसातून दोन वेळा भाजीपाला लिलाव पार पडणार आहे. सकाळी सहा आणि संध्याकाळी साडेसहा वाजता हे लिलाव होतील. वेषांतर करून दिलीप माने यांनी केलेल्या पाहणीची बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होते.
मला खरं तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक वर्षांपासून तक्रारी होतं की माल शेतकऱ्यांचा चोरीला जातोय, आडती देखील व्यवस्थितपणे लिलाव काढत नाहीत, अनेक तक्रारी येत होत्या. तुम्ही सभापती निवड झाल्यापासून अनेक गोष्टी बदलायला सुरुवात केली. आज तुम्ही अगदी पहाटेच वेषांतर करून अगदी तुम्ही आलेला होता, लोकांनी तुम्हाला ओळखलं नाही अशा वेषात येऊन तुम्ही पाहणी केलेली आहे. नेमकं काय आपल्याला पाहणीमधून समोर आलेलं आहे आणि कशा पद्धतीसाठी हा वेषांतर करून करण्याचा तुमचा विचार होता?
मी शेतकऱ्यांच्या मालाची चोरी होती ही सारखी ओरड आहेच आणि आम्ही सिक्युरिटी किंवा आमचे कर्मचारी यांना आम्ही सांगितलं होतं तुम्ही रोज पहाटे येऊन जात जावा, आणि ते पण येत होते. पण खरंच येतात का ते पाहणं माझं गरजेचं होतं आणि ते खरंच आले होते आणि चोरी शंभर टक्के आळा बसलेला आहे आता. दुसरी गोष्ट, आडते आमचे लिलाव काढत असतात, शेतकरी लांबून लांबून येत असतात. ते येत असताना ते कशा पद्धतीने लिलाव पद्धत करते, शेतकऱ्यांना काय गफलत करतात का, शेतकऱ्यांना काय फसवण्याचा प्रयत्न करतात का, असं मला बघावं वाटत होतं. पण मी बघितलं तर असं कुठलं दिसलेलं नाही. आपल्याला वाटतं की शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा, शेतकऱ्याला चांगली वागणूक मिळावी. शेतकरी हा एका शेताचा मालक असतो, तो भाजीपाला मोटरवर सायकल आणतो, कशावर आणतो, म्हणतो का गरीब नाही, ते उपजीविकेचं त्यांचं साधन आहे. असं करत असताना त्याच्या मालाचं संरक्षण करणं, आडत्याला पण सांभाळणं, हे सगळं बाजार समितीचं सभापती म्हणून एक आमच्या संचालक मंडळाची एक जबाबदारी, एक जबाबदारीने आमच्यावर ही शेतकऱ्यांनी आम्हाला दिली तर त्याचं चांगल्या पद्धतीनं आपण नियोजन करून शेतकऱ्या मालाला भाव मिळावा, शेतकऱ्याची चोरी रोखावी. आणि सारखे सारखे तेच ऐकण्यापेक्षा मी म्हणलं आपणच स्वतः जावं.
त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्या. एक पाण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, काही वाहनाचा प्रॉब्लेम असतो, ते सगळे प्रश्न या सकाळच्या विजिटमधनं मला कळाले. हेच त्याचे एकमेव कारण होतं की आपण गपचूप जाऊन भेटायला पाहिजे, म्हणून मी जाऊन वेषांतर करून भेटलो आज.
आता किती वाजता पहाटे तुम्ही आलेला होतात आणि अं, काय काय तुम्हाला निदर्शनास आलेलं आहे?
मी बरोबर पहाटे साडेचार वाजता आलो होतो आणि एका इथं आल्यावर बघितलं मी की माझं आमच्या संचालक मंडळाचं सगळ्याचं एक आम्ही लोकांपुढे घेऊन गेलो होतो की आपण शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि नक्कीच माझा मागच्या दहा पंधरा वर्षे मी बाजार समितीत असल्यामुळे शेतकऱ्याला, व्यापाऱ्यांना, आडत्यांना सगळ्यांना माहीत आहे मी कशा पद्धतीनं काम करतो. ते सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज चालू होतं आणि इतकी प्रचंड गर्दी असती की सकाळी आमच्या आया बहिणी येतात, शेतकरी येतात, त्यांना म्हणजे बसायला उठायला सुद्धा जागा नसते. सकाळच्या वेळेला तेवढे साडेचार पाचला जर आलं तर पाच हजार दहा हजार लोक असतात. म्हणून आज आल्याबरोबर मी निर्णय घेतला की भाजीचं जो भाजीचा स स भाजीपाल्याचा लिलाव असतो तो रोज सकाळी सहाला असतो. आम्ही निर्णय घेतला की त्यांच्या अध्यक्षांना मी बोलवलं, त्यांच्याशी चर्चा केली, म्हणून आम्ही आता दोन वेळा लिलाव काढायचं ठरवलं. आदल्या दिवशी साडेसहाला, सकाळी सहाला. म्हणजे असं पाहणीमध्ये थोडे माणसाला वाटतं की बाबा आपण काय तर मार्ग काढायला पाहिजे, त्यातनं हा मार्ग निघाला. आणि परवाच्या दिवसापासून म्हणजे गुरुवारपासून रोज संध्याकाळी साडेसहाला आणि सकाळी सहाला लिलाव होणार.